आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ओलाच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाच्या आश्वासनानंतर मनसेचे कोल्हापुर सह जिल्हयातील शोरूम बंद आंदोलन तूर्त स्थगित. कोल्हापूर जिल्ह्यातील ओला इलेक्ट्रिक बाईक ग्राहकांनी लाखो रुपये गुंतवणूक करून वाहन खरेदी केले, मात्र विक्री पश्चात सेवा, रिपेअरिंग व स्पेअर पार्ट, कस्टमर सर्व्हिस उपलब्ध नसल्याने ही वाहने महिनोमहिने पडून आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक भूमिका घेत शिवाजी उद्यमनगरमधील मुख्यालयासह रंकाळा टॉवर, गारगोटी पेठ, वडगाव, वारणानगर, आजरा येथील शोरूमवर आंदोलन केले होते. या आंदोलनामुळे कोल्हापुरातील सर्व ओला इलेक्ट्रिक शोरूम सध्या बंद ठेवण्यात आले आहेत. वाहनांसाठी आवश्यक असलेले स्पेअर पार्ट उपलब्ध नसल्याने अनेकांची वाहने 2 महिन्यांपासून ते वर्षभरापर्यंत ग्राहकांच्या ओला इलेक्ट्रिक दुचाकी बंद स्थितीत आहेत. यामुळे ग्राहकांना आर्थिक नुकसान व बँक कर्जाचा ताण सहन करावा लागत आहे. ही वस्तुस्थिती मनसेचे राजू जाधव आणि आंदोलकांनी मुंबईहून आलेले मनोज गायकवाड, रोहित धोंडेसह पथकाकडे प्रकर्षाने मांडली. त्यानंतर या पदाधिकारी वर्गाने माफी मागत तत्पर सेवा देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर मनसेच्या वतीने राजू जाधव, अतुल भालकर, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांनी सदर आंदोलन ग्राहकांच्या सोयीसाठी तूर्त स्थगित करण्याचे जाहीर केले. यावेळी परशुराम चव्हाण, धीरज घोडके, सुरेश आदिमणी, राजेंद्र सूर्यवंशी, मोहसिन बागवान या मनसे सैनिकासह ओला ग्राहक उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
गायकवाड, मी ओलाचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे. काही दिवसापासून ओलाचे जे इश्यू चालले होते ते आम्ही त्रास झाले, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की याच्या पुढे अशी होणार नाही. ज्यांच्या गाड्या आल्या आहेत त्यांच्या टाईमने रिपेअर करून द्यायचा आम्ही प्रयत्न केले. जाधव साहेबांशी आज भेटण्यात आलं. जाधव साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने समजवलं आहे की जनतेलाही त्रास नको व्हायला आहे काय सगळ्या गोष्टी. आणि झाला असेल तर मी जाधव साहेबांची आणि जनतेशी माफी मागतो आणि मी आणि माझी टीम सगळे अहोरात्र करून जेवढ्या गाड्या आलेल्या आहेत, जेवढ्या गाड्या बाकी आहे, पेंडिंग आहे, ते फटाफट आम्ही जनतेला तुमच्या सेवा करतो. आणि जाधव साहेबांनी केलेल्या सहकार्याबद्दल पण धन्यवाद. जय हिंद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.